नमस्कार मित्र हो, Rajesh Giri टीचवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक अंकी संख्यांची बेरीज अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला आवडतील अशा चित्रांच्या साहाय्याने आपण शिकणार आहोत. यासाठी आपण पुढील एक उदाहरण या ठिकाणी घेऊया.
1 अधिक 2. मुलांनो, बेरीज म्हणजे मिळवणे. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण या ठिकाणी पेन्सिल या चित्रांचा उपयोग करणार आहोत. 1 या संख्येसाठी आपण एक पेन्सिलीचे चित्र या ठिकाणी घेऊयात. 1 आणि 2 या संख्येसाठी आपण 2 पेन्सिलींचे चित्रे या ठिकाणी घेऊयात. 1 आणि 2. आता आपण ही सर्व चित्रे मिळवूयात, म्हणजेच आपण ही चित्रे मोजूयात. 1, 2 आणि 3, म्हणजेच 1 अधिक 2 मिळून 3 होतात. तर मुलांनो, 1 अधिक 2 या बेरजेच्या उदाहरणाचे योग्य उत्तर 3 असे आहे.
धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.